हाय गाईज, नमस्कार. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्तावरी खूप ऊन होती बरं, आत्ता आभाळ आला. काही नाही, आम्ही उद्या जायचा प्लॅन करत आहोत. अंबोरा कुठे आहे ते माहीत नाही. चला का रोज रोज कामच करावं म्हटली, थोडंसं फिरून यावं. सगळ्या बाया आम्ही तयार झालो. आता 9-10 शिटा झाल्या. आता जायचा प्लॅन करता उद्या. आता उद्या होईल तयारी तर पक्का तर नाही आहे, पण उद्या आहे उद्याची तयारी. जाण्यानंतर नक्कीच दाखवते तुम्हाला. चला म्हटलं फिरून यावं. 2 महिने पाऊस लागते, कुठं जाणं होत नाही आणि वेळ पण भेटत नाही. मग आता गणपती बाप्पा आम्हाला 2 महिन्यात कंप्लीट करून द्यायला लागते ना. 300-400 गणपती असतात आमच्याकडे, मोठे आणि छोटेवाले पकडून. तर आता ते कंप्लीट करायला लागते. तर आता आम्ही म्हटलं याच महिन्यात आम्हाला थोडाशी वेळ आहे, तर चला बा जाऊन येऊ. तर आता सगळ्या बाया तयार झाल्या. आमचे सर आता थोडा हो नाही हो नाही करतायत, काहून का एक दिवसाची सुट्टी होते ना, ते एक दिवसाचं काम म्हणजे बहुत रोखते त्यांचा, त्याच्यासाठी त्यांची तयारी नाही. पण आता आम्ही तयार करतो आहोत. उद्या अंबोरा जाऊ ना. आता जाणं होती किंवा नाव पक्का तर नाही, पण आता थोडी आशा आहे जाऊ शकतो बा आपण. उद्या जाणार तर दाखवतोच आम्ही. आणि जाणार तर खूपच छान होते उद्याची जायचा. तिथले तर व्हिडिओ घेईनच मी, पण उद्या जायचा तर उद्या जाताना पण दाखवेलच. परत आज पक्का डिसिजन घेणे आणि गाडी बुक करणे आहे. आता सगळं काही सरावर अवलंबून आहे. आम्ही जाऊ शकतो बाया, पण आता कसं आहे ते ताई वगैरे येऊन राहते ना, असं कुठं जात नाही ते, एकटे एकटे घर राहतात. तर आमच्यासोबत आम्ही जिथे गेलो तिथं घेऊन चालतो ताईला. तर आता तयारी आहे आमची पक्की. आता कुठं जाणार होते ते माहीत नाही, पक्का झाला पाहिजे. जाण्याची तयारी आहेच. असं कुठं जाणं होत नाही, थोडंसं फिरून करून यावं बाबा. काम तर बारे मस्त राहते नाही, असं असं एक कोणता दिवस राहत नाही आपल्याला रेस्ट घेऊ म्हणला तर आहे का बरं, आपल्यावर आहे रेस्ट घेणं नाही की नाही. थोडंसं फिरून यायचं म्हटलं कुठंतरी. काम तर नेहमीच आहे, आता कामाला येतो तर नेहमी काम करावंच लागते, पण एखादा दिवस आपल्यासाठी पण काढावं लागते. चला थोडंसं फिरूया करूया म्हणून. बाया गेल्या असतील आज, मला थोडा उशीरच झाला. आला आता आमचा गोडाम आहे जवळच, थोडासा लांबच आहे तरी 10-15 मिनटं लागतात. पण आता चालत झाले खूप दम येतो, पर आता हळूहळू जावं लागते. आला आमचा गोडाम, जवळच आहे. इथून आता हा रोड आला तर इकडून हा दिसते, हा हा बघा, हा टीन आहे ना, हे निळा टीन, तोच आमचा गोडाम आहे. पण आम्हाला तिकडून फिरून जावं लागते, इकडून फिरून जावं लागते, फेऱ्या पडतो. इथून असं तर जवळच पडत होता.
चला, बाया आले असतील म्हणत छायाबाई कोण आहे, त्यांना माहीत आहे छायाबाई व्हिडिओ घेते, ते थोडा उशीरच करते ते. बाया छान आहेत पण आमच्यातल्या समजून घेणाऱ्या. चला ठीक आहे मग, बाय गाईज. सबस्क्राईब आणि लाईक करा. भेटू उद्याला.